अत्यंत आणि तितक्याच मोठ्या करूयात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना फडणवीस सरकारनं धक्का दिलेला आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एस टी महामंडळाची सर्व सूत्र अतिरिक्त मुख्य सचिवांकडे दिली आहेत महायुती सरकारमध्ये परिवहन खातं शिंदेच्या गटाकडे असून प्रताप सरनाईक हे या खात्याचे मंत्री आहेत त्यामुळे एसटी महामंडळावर शिंदे गटाचा दावा होता मात्र फडणवीसांच्या निर्णयामुळे हा दावाच आता अप्रत्यक्ष फेटाळल्याचं चित्र पाहायला मिळत आहे एसटी अध्यक्षपदी राजकीय नेत्यांची वर्णी लावण्याची प्रथाच आता फडणवीसांनी मोडीत काढलेली आहे अध्यक्षपदाची धुरा प्रशासनातील ज्येष्ठ सनदी अधिकाऱ्यांकडे सोपवत त्यांनी एक नवा पायंडा आता या ठिकाणी पाडलेला आहे राहुल कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहे तर राहुल आपण पाहतोय हे अध्यक्षपद स्वतःकडे ठेवण्याच्या शिंदेच्या एकनाथ शिंदे यांच्या गटाला हा धक्का आहे त्याची थोडीशी पार्श्वभूमी आपण लक्षात घेऊ आधी हे महामंडळाचं अध्यक्षपद कुणाकडे होतं तर भरत गोगावले यांच्याकडे भरत गोगावले यांनी राज्यामध्ये काही एस टी ह्या भाडे तत्वावरती घ्यायचा निर्णय घेतला आणि मग चौवेचाळीस रुपये प्रति किलोमीटर असा दर असताना आणि नागपूरचं हिवाळी अधिवेशन सुरू असताना अचानक बैठका घेऊन जो नियमित सहा महिन्याचा कालावधी असतो की एका बैठकीनंतर दुसऱ्या बैठकीसाठीची मुदत तर ती न पाळता पंचावन्न रुपये प्रति किलोमीटर म्हणजे दहा रुपये प्रति किलोमीटर वाढीव दरानं त्यांनी एसटी महामंडळातल्या बसेसच्या भाडे तत्वाला मंजुरी दिली सर्वात आधी तर मुख्यमंत्र्यांनी काही केलं असेल तर भरत गोगावले यांनी घेतलेल्या ह्या निर्णयाला स्थगिती दिली आणि नंतर संजय सिरसाट यांच्याकडे असलेलं सिडकोचं महामंडळपद जसं काढलं तसं भरत गोगाले हे मंत्री झाल्यानंतर एस टी महामंडळाचा हे अधिकार त्यांच्याकडनं काढून घेतला आता पुन्हा हे मंत्रीपद कुणाकडे आलं तर प्रताप सरनाईक यांच्याकडे आता प्रताप सरनाईक यांनी सुद्धा मधल्या काळामध्ये एस तोट्यात आहे असं समजून आणि जे आहेच मुळात तर काही एस टी महामंडळामध्ये आपण फेरबदल करू अशी घोषणा केली जसं नव्या एस टी आम्ही खरेदी करू ई एस टी करू, करू आणि ते दोन तीन दिवसापूर्वीच शेजाराच्या कर्नाटक राज्यामध्ये तिथे एस टी कशी चालते या संदर्भामध्ये पाहणी करण्यासाठी गेले होते खर तर पृथ्वीराज चव्हाण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असल्यापासून एस टी महामंडळाचं अध्यक्षपद हे तुलनेनं परिवहन मंत्र्या इतकंच महत्वाचं झालेलं आहे तेव्हा मधुकरराव चव्हाण हे परिवहन मंत्री होते आणि जीवन गोरे हे एस टी महामंडळाचे अध्यक्ष होते आता सुद्धा तशाच पद्धतीची व्यवस्था होती की काय असं वाटत होतं कारण भरत गोगावले यांच्याकडं मंत्रीपद आलं पण अशी बरीच मंडळी ही एकनाथ शिंदे यांच्या गटात आहेत की ज्यांना काही ना काहीतरी सत्तेचं पद हवंय आता ते पद एकनाथ शिंदे यांच्याकडे जाण्याच्या आधीच त्याच विभागाच्या सचिवाकडं एस टी महामंडळाचा कारभार सोपवून एक मोठा धक्काच देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे म्हणजे आधीचा जो काही कारभार झाला तो आपल्याला पसंत नाही असा त्यांनी मेसेज दिला आणि सोबत एक वाक्य आहे त्या नियुक्तीमध्ये की पूर्वी पुढची ऑर्डर येईपर्यंत आता ही इतकी संदिग्ध असते की पुढचा आदेश येईपर्यंत म्हणजे कितीही काळ एस टी महामंडळाचं अध्यक्षपद हे सेठी यांच्याकडे जे सचिव आहेत त्यांच्याकडे राहू शकतं म्हणजे प्रताप सरनाईक यांचा जो हस्तक्षेप वाढलेला होता एस टी महामंडळाच्या कारभारामध्ये त्यालाही धक्का दिला दुसरीकडे एकनाथ शिंदे यांना जे काही नव्या कुणाची नियुक्ती करायची होती त्यालाही धक्का दिला आणि हे केव्हा घडतं आहे की जेव्हा रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा काही सुटलेला नाहीये आणि उपमुख्यमंत्री हे मुख्यमंत्र्यांच्या अनेक बैठकांना गैरहजर राहत जरी एकनाथ शिंदे यांच्या कौटुंबिक कारणामुळे ते बैठकांना गैरहजर राहत आहेत असं स्वतः मुख्यमंत्री म्हणत असले तरी दोघातल्या मतभेदाची चर्चा ही महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात आहे त्याच्यात आता ह्या एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदाच्या या जबाबदारीनंतर मोठी भर पडणार आहे निश्चितच आणि प्रताप सरनाईक यांच्या हस्तक्षेपावर कुठेतरी अंकुश ठेवण्यासाठी सुद्धा हा निर्णय असल्याचं बोललं जात धन्यवाद सविस्तर माहितीसाठी